तर आता 3 वाजले बघा. तर आता हे आम्ही कोंडेच्यामध्ये मामाकडं आणि मामीकडं. तर आता चाललोय आम्ही रानात मक्काची कणसं आणायला. आता जेवण केलं, मटकीची भाजी, भाकरी, भात, चपात्या. सकाळी आत्यांनी पण स्वयंपाक करून दिला होता, बटाटा आणि चपाती. जेवण इथे झालं. झाडाची लिंब तोडली, मामींनी तुरी इथे दिल्या, ती टाकल्यात गाडीत आम्ही लिंब तोडलेली. तर आता जायचे, सगळे गेल्यात पुढं, मीच मागं. हो का इकडे सगळे. आता ट्रॅक्टर चालवते त्यांनी. पिवडी.
हो सारखा.
ओ अंगावर लावतो ना आमच्या. कुणीकडे न्यायचंय पण?
त्यांना फिरवायचंय. येतोय की दाजीला ट्रॅक्टर.
मग आता
गाडी चालत आहे म्हणजे काय?
ट्रॅक्टरचं काय तेव्हा? त्यात माग बसू शकतो की आपण. चालत का चाललोय मग?
दुसरा की मिस्टरांना.
होय मामी, चालत का चाललंय? चालत का चाललंय? कुणीकडे जातात काय माहिती ट्रॅक्टर घेऊन. तिकडे जायचंय अक्षदादाकडे. तर आले बघा इथं कणस मकाची इकडे. मामी गेले तोडायला, पिहूला दिली त्यांच्यापाशी आता. मका मका मका. आणि इकडे आहे ज्वारी, ज्वारीची कणस तोडून दिली. अवघड आहे रानात चालायचं. अ मामी कुठे गेला? इकडे मका. इतक्या लांब हुडकायची बाई कणस इथं आहेत की. हो मामी, मामी हसतेतच निसता. करायचं कृष्णा माव नाही मावशी.
काय म्हणायचं कृष्णा? हा, ते मम्मीला सांग, मम्मी काय म्हणते?
तोडली का कणस? झाली थोडी तोडली. चला कृष्णा चल.
कृष्णा बारकी बारकी नको तोडू.
कणस कणस ही भरलेले आहेत का पण?
हम्म. अंग खाली.
खाजवता.
मग काय होतं?
तुटतंय का नाही? तुटलं.
तुला.
गुरांना टाकायची का तोडून? ही पण असेल की भरलेलं का कवळे?
त्या शेजारची पण तोडा.
ही होय.
हम्म.
तोड. माझं तुटत ना की.
ठीक आहे, थोडं मोठं.
गुरांना टाकायची का मका?
हम्म. बाजूला चला.
य. लय झालं वजन, ट्रॅक्टर मध्ये न्यायचं आता.
भाजीला करायचं पाहिलं ट्रॅक्टर.
एवढ्या काय काय यो.
चित काढ की.
वा भारी. इकडे मकाची कणस आणली बघा तोडून.
हा, धर.
इकडे चाललंय पिहूच चिंच तोडायची. येते का हाताला?
थांब की मी उचलतो तरी. बरं, इकडे इकडे बघ.
हा उचल.
असं असं बघ. हा हा हा, काढ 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 काढ.
हा हा हा, काढ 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 काढ, लवकर लवकर काढ.
तुला
धर धर.
होय दादा,
भेटली का?
तोडली.
दाखव दाखव, फोड फोड फोड.
थोडी गोरी दिसते मला.
हो.
गोल का आडवी?
ओयो, Wow wow.
होय.
तू गबस काय ग.
बाय मला त्या गायजवळ जाऊ नको, हांबा मारेल.
खा.
शिंगाव घ्यायचा.
लावतं की काय काय.
तर रानात नाही येऊन बसले बघा इथं. ते चालू आहे ह्यांचं नारळ पाणी प्यायचं. नारळ पट झाडाची पेत बसले. अय्यो, मी बसले इथं आजीपाशी. इथं सगळी बसली रानात नाही येऊन. पिवड्या.
बघ, एक तांब्यात तिघ जण प्याला. आमचा रामी सर एक बी पितो आणि दुसरा बी घेतो. काय पोट भरायची नाही जाते काही.
भरते की पोट.
कृष्णा पेता.
ए पिवड्या.
ए, थांब तू ह्यात होतो तांब्यात.
हो, इकडे बघ.
थांब, तांब्यात होतो.
पिऊ पी.
तांबे दे तांबे.
पिऊन दे का तांब्या इकडं.
ए, हिला बी द्या घरी.
लवकर बाई.
त्यात काय नाही.
ए बघ की सारी पेत्यात पी उलस तू बी.
हो दाजी, त्यात काहीच नाही.
मला कोण देईनाच.
दे ना कसं.
आणलंय ना तुला.
हा दे.
आणि
तांब्यात तांब्यात ओतून घ्यायचं तांब्यात.
माझ्या
तिकडे दे.
लेकाने आणलंय.
दाखवा बरं काय काय तरी आहे का त्यात?
मम्मीला ना आजीला दे की.
मला नको, मी कधी पित नाही.
नाही.
हाय.
मला आवडतच नाही.
झाडत असतंय.
मला लय बऱ्या पोरं म्हणतात ते, मला नाही आपलं.
इथं ताव्यावरून पाणी निघालं, अजून शिल्लक आहे.
सांडू नको खाली, सांडतंय.
इथं पाण्यासाठी भांडणं लागले तर खाली सांडायचे कशाला?
प्यायचं का दादा?
मामी.
हे शंभू, एक घोट पिऊन दे मला.
मी तरी कसं
पी कसं तुला येईल तसा. तो मामी.
किसना जर तोंडाला लावून पिन मग ती सगळ्यांना.
ए
पिऊ गेली त्यांच्याकडे. वा.
अहो कृष्ण, दात कसले झालेत.
येत नाही आहो.
हा आता जाते.
जा जा जा.
हा घेतला त्याला पण नारळ.
चांगला सुका जरा.
आजीचा जीव गुतलाय ग माझ्या त्या लेकीला कोणी तर.
हा, इथं सारं फोडलं.
धरा.
ती बी राही ना पदर.
लाव का लाव हलताय कशाला?
त्या ना तुरीची भाजी सांच्याला करा ना तर 2 दिवसात इतक्याला कर येते आणि पुन्हा.
धर.
जाऊ का मग? जायचं का जायचं?
काय इथं राहिले की अजून तवर पंच पाय.
गायब.
गायबच. हा असा धरायचा फोन.
आणि फोन करी जा.
फोन.
फोन उचलत नाही केले म्हणजे म्हणले पूजा उचलली ना म्हणत होती.
कोण?
ती म्हणली सवर्णी म्हणली ते म्हणली पांडुरंगाला सवर्णी म्हणली.
नंबर सेव्ह नाहीये. पांडुरंगालाच पावली या.
ए, सवर्णी म्हणली तुझ्या पोरं देत नाहीत म्हणली.
हाय का शंभू?
पांडुरंग पांडुरंग
जाऊ का?
पांडुरंगालाच पावली.
कुठं देवळात जा बाबा जा. हा, जा.
येतो नंतर.
ये, ये, ये.
काय?
मी काय ये चल म्हणते, मी म्हणलं, शंभू कुठं बसा म्हणते माझ्या डोक्यात.
जा मग काय.
हा चला आता आम्ही निघालो हित ना. तर चला आता कुठं जाते कुठं नाही ते मी सांगतेच. ब्लॉग कंटिन्यू करा.
आता बारा काय झालं, कसलं केलं?